नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, मागे एक आपण व्हिडिओ बनवला होता, होमगार्ड भरती संदर्भात होता की मोबाईलवरती होमगार्ड भरतीचा फॉर्म ऑनलाईन कशा पद्धतीने भरायचा. मित्रांनो, जास्त माहिती नव्हती, एकदम थोडी माहिती भरायची होती. तरी मित्रांनो, बऱ्याच मुलांनी फॉर्म भरतेवेळी काही बऱ्याच चुका केलेल्या आहेत. त्या संदर्भात आजचा व्हिडिओ आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये होमगार्ड भरती संदर्भात जो तुम्ही फॉर्म भरला होता त्यावेळेस तुमच्या काही ज्या चुका झाल्या होत्या त्या चुका आजच्या व्हिडिओमध्ये आपण एडिट करून दुरुस्त करणार आहोत. बरेच मुलांच्या कमेंट आल्या होत्या आणि व्हॉट्सअपला एस एम एस पण आले होते की सर, आमच्याकडून फॉर्म भरतेवेळी आमच्याकडून काही चुका झालेल्या आहेत, काहींच्या जन्मतारीख किंवा जिल्हा निवडताना किंवा नावामध्ये, तर त्याच दु चुका आज आपण दुरुस्त करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा, तुम्हाला नक्कीच फायदा होईल. चला तर वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम मित्रांनो, तुम्ही क्रोमवरती या. क्रोमवरती आल्यानंतर तुम्हाला मी होमगार्ड भरतीची ऑफिशियल वेबसाईट मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, तिथे जाऊन तुम्ही क्लिक करू शकता. डायरेक्ट तुम्ही वेबसाईटवरती जा. क्रोमवरती आल्यानंतर इथं तुम्ही वेबसाईट ती पेस्ट करा. पेस्ट केल्यानंतर ही पहिलीच वेबसाईट येईल तुम्हाला. इथं आल्यानंतर या पद्धतीने तुम्हाला ऑप्शन हो या पद्धतीने तुम्हाला होम पेज ओपन होईल. यासाठी तुम्हाला मित्रांनो हे इथं जे एच जी एनरोलमेंट आहे फॉर्म एडिट करण्यासाठी याच्यावरती तुम्हाला क्लिक करावं लागेल. याच्यावरती क्लिक करा, तुम्ही थोडंसं प्रेस करून ठेवा, प्रेस करून ठेवा. त्यानंतर इथं बघा मित्रांनो, सर्वात शेवटी ऑप्शन आहे एडिट एनरोलमेंट फॉर्म, यावरती तुम्ही मित्रांनो क्लिक करा. याच्यावरती आपण क्लिक केल्यानंतर फॉर्म आपला एडिट करण्यासंदर्भात पुढची माहिती येईल. अशा पद्धतीने मित्रांनो तुमचा एडिट एनरोलमेंट फॉर्म येईल. यानंतर तुम्ही तुमचा जिल्हा निवडा. जिल्हा मित्रांनो तुम्ही कोणत्या जिल्ह्यात फॉर्म भरला होता ती सर्व माहिती व्यवस्थित भरा. आपण मी नाशिक भरला होता. यानंतर मित्रांनो तुम्हाला इथं आधार नंबर टाकायचा आहे. यासाठी तुम्ही इथं तुमचा आधार नंबर टाकून घ्या. आधार नंबर टाकल्यानंतर मित्रांनो डेट ऑफ बर्थ तुम्हाला टाकावं लागेल. इथं तुम्ही डेट ऑफ बर्थ टाका. इथं चोवीसवरती क्लिक करा, मग तुम्हाला वर्ष येईल, तुम्ही कोणत्या वर्षी जन्म झाला होता तो तुम्ही इथं निवडून घ्या. आणि इथं मित्रांनो तुमचा मंथ आणि तारीख निवडायची आहे, त्याच्यामुळं तुमचा जो मंथ आहे तो तुम्ही निवडून घ्या आणि सेट बटनावरती क्लिक करा. स सर्व माहिती भरल्यानंतर मित्रांनो इथं सबमिट सबमिट म्हणून बटन आहे, याच्यावरती तुम्ही क्लिक करा. सर्व माहिती बरोबर भरा मित्रांनो.
या पद्धतीने तुम्हाला एडिट करण्यासाठी तुम्हाला फॉर्मची सर्व माहिती येऊन जाईल. आपण मागच्या वेळेस ज्या काही चुका झाल्या असतील फॉर्म भरतेवेळी तुम्ही इथं सर्व पद्धतीने तुम्ही दुरुस्त करून घेऊ शकता. डिस्ट्रिक्ट आहे मित्रांनो, फुल नेम आहे, आधार नंबर मित्रांनो एडिट नाही करता येत. परमनंट ॲड्रेस, ईमेल तुम्ही बदलू शकता, जन्मतारीख पण बदलू शकता मित्रांनो. त्यानंतर तुमची हाईट, तुम्ही आधी होमगार्डमध्ये होता का ती माहिती तुम्ही बदलू शकता. तुमच्याकडे काही जर सर्टिफिकेट असेल तर तो तुम्ही अपलोड करू शकता. त्यानंतर मित्रांनो झोन, जेंडर, एज्युकेशन, एज्युकेशन तुम्हाला चेंज करायचं असेल तर तुम्ही चेंज करू शकता. तुमचं जर मित्रांनो ग्रॅज्युएट झालं असेल तर तुम्ही ग्रॅज्युएट द्या, दहावी तर असतेच कंपल्सरी, पण मित्रांनो तुमचं जे जास्त झालं असेल तर तुम्ही जास्त द्या, नंतर आपल्याला त्याचा फायदा होतोच डॉक्युमेंटच्या वेळेस, त्यामुळे तुम्ही जास्त शिक्षण झालं असेल तर द्या. त्यानंतर मित्रांनो पोलीस स्टेशन, मित्रांनो इथं महत्त्वाचा मुद्दा आहे, पोलीस स्टेशन तुम्ही व्यवस्थितपणे भरून घ्या. आणि मित्रांनो पूर्ण माहिती अपडेट झाल्यानंतर, पूर्ण माहिती तुम्ही बरोबर भरल्यानंतर ती खात्री करून घ्या एक वेळेस. त्यानंतर इथं अपडेट म्हणून एक ऑप्शन आहे, याच्यावरती तुम्ही क्लिक करा. नंतर स-, पहिल्यांदा तुम्ही माहिती एक वेळेस बघून घ्या, पूर्ण माहिती आपण बरोबर भरली आहे का, नंतर तुम्ही अपडेट करा. अपडेट केल्यानंतर मित्रांनो होमगार्ड अपडेट सक्सेसफुली, आपला फॉर्म सक्सेसफुली अपडेट झालेला आहे. नंतर तुम्ही तुम्हाला प्रिंट वगैरे डाउनलोड करायची असेल तर मित्रांनो परत इथंच क्लिक करा, एच जी एनरोलमेंट, याच्यावरती थोडंसं प्रेस करून ठेवा मित्रांनो. त्यानंतर तुम्हाला ऑप्शन येईल आपल्याला प्रिंट काढायची आहे. याच्यामध्ये मित्रांनो ऑप्शन चार नंबरचं बघा, प्रिंट रजिस्ट्रेशन फॉर, याच्यावरती तुम्ही क्लिक करा. नंतर तुम्ही इथं पूर्ण माहिती भरा. पूर्ण माहिती इथं व्यवस्थित भरल्यानंतर तुम्हाला तुमचे जे आपण फॉर्म भरला ते एडिट केले फॉर्मचे सर्व माहिती तुम्हाला पी डी एफमध्ये भेटून जाईल. नंतर इथली माहिती मित्रांनो तुम्ही पूर्ण भरल्यानंतर सबमिट बटनावरती क्लिक करा. अशा पद्धतीने मित्रांनो तुमचा फॉर्म हा एडिट झालेला आहे. परत एक वेळेस तुम्ही खात्री करून घ्या आणि परत जर तुमच्याकडून चुकी झाली असेल तर परत तुम्ही या पद्धतीने एडिट करून घ्या. अशा पद्धतीने तुमचा फॉर्म हा भरला गेलेला आहे. सर्व माहिती व्यवस्थित आहे ती तुम्ही खात्री करून घ्या, नंतर प्रिंट तुम्ही डाउनलोड करू शकता. मित्रांनो धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. आपण आपल्या चॅनलवरती भरती संदर्भात ज्या कोणत्या भरत्या येतात त्या संदर्भात आपण आपल्या चॅनलवरती माहिती देत असतो, त्यामुळे व्हिडिओला <clears throat> sorry मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया एका नवीन व्हिडिओत, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.